आज आम्ही या हत्ती झाडापाशी आलेलो आहोत. एक सुंदर असं महाकाय झाड, आम्ही आजपर्यंत असं झाड कधीच पाहिलेलं नाही आहे. इतकं मोठं झाड आम्ही कितीतरी वेळा जंगलात गेलेलो आहे, फिरलेलो आहे, परंतु हत्तीसारखं महाकाय झाड आम्ही अजून पाहिलं नाही. समोर त्या झाडाला हत्ती झाड म्हणूनच उल्लेख केलेला आहे. आणि झाडाची पानं पण अगदी सुंदर आहेत. झाडाला फळं आलेली आहेत छोटी मोठी.
फळ फळ फणसासारखी
आणि दुसरं विशेष म्हणजे झाडाला फांद्या कमी आहे आणि झाडाचं खोड मोठं आहे.
फणसासारखी फळं.
आणि फुलं, झाडाची फुलं अशा प्रकारे.
या प्रकारची झाडाची फुलं आहेत आणि फुलांना वासही सुंदर आहे. खरं तर हे नारायणगावचं कॉलेज आहे आणि या नारायणगावच्या कॉलेजच्या आवारात इतकं सुंदर झाड आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. आणि फळं त्याची फणसासारखी आहेत आणि पानं पाच पानं आहे प्रत्येक याला झाडाच्या याला फांदीला पाच पाच पानाचं. बेलाचं जसं तीन पानं असतात तसं याला पाच पानं आहेत. एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या झाडाचं म्हणावं लागेल.
हे झाड पाहत असताना आम्ही सुलभक मारुती साबळे निमगिरीकर हे पहा या ठिकाणी आहेत आणि वाकचौरे सर या ठिकाणी आहे आणि मी स्वतः Yash Ghode fofsandikar. या निसर्गाची आवड असल्यामुळे आम्हाला या झाडाचं कुतूहल वाटलं आणि हे दृश्य आम्ही या कॅमेऱ्यात टिपलेले आहे. हे पहा, हत्तीसारखंच हे झाड आहे. त्याची फळंसुद्धा पहा किती किती मोठे आहे. फुलं पहा किती सुवासिक आहे आणि बोंड आहेत त्याला, फळ मोठं होतं. सफेद रंग आहे फुलांचा पहा हे. आणि असं हे तुम्ही पण भेट द्या, असे नवीन नवीन प्रकारची झाडं शोधा. मी तर शोधतच असतो. असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी Yash Ghode fofsandikar या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.